श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या @Trending_dnyan या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आपल्या लाडक्या श्री गणपती बाप्पाची जन्माची कहाणी पाहणार आहोत. कैलास पर्वतावर माता पार्वती अंघोळीला गेल्यावर अंगावरच्या मळाने एक सुंदर अशी मूर्ती बनवते, तिला जीवन देते आणि पार्वतीने त्या मूर्तीचे, त्या बालकाचे नाव ठेवले गणेश आणि आपला मुलगा म्हणून त्याला मानले. एके दिवशी पार्वती स्नान करायला जाताना बाल गणेशाला बोलते, बाळ, मी स्नान करायला आत जात आहे, तू दारात बसून राखण कर, कोणालाही आत येऊ देऊ नको. असे बोलून स्नान करायला जाते. बाल गणेश दारात बसलेला असतो. बाल गणेश पहारा देत बसलेला असतो. काही वेळाने तिथे महादेव, नंदी व काही सेवक येतात. तेव्हा सेवक विचारतो, भगवान, हे बालक कोण आहे आणि दारात पहारा का देत आहे? तेव्हा भगवान सेवकाला बाल गणेशाकडे पाठवतात. विचारणा करण्यासाठी जेव्हा सेवक येतात तेव्हा ते विचारतात, बाळा, कोण आहेस तू? तेव्हा बालगणेशांना याचा राग येतो, तुमची हिंमत कशी झाली गणेशाला प्रश्न विचारायची? तेव्हा सेवक बोलतो, मी माता पार्वतीला जाऊन विचारतो, मला आत जाऊ दे. तेव्हा बाल गणेश दाराच्या आत सेवकाला येण्यास थांबवतो. तेव्हा सेवक गणेशाला बोलतो, तू कोण आहेस मला अडवणारा? तेव्हा गणेश बोलतो, मी पार्वतीनंदन गणेश आहे. ही माता पार्वतीची आज्ञा आहे, कोणालाही आत येऊ द्यायचे नाही, तुम्ही इथून जा, असा म्हणू लागतो. सेवक तिथून जायला तयार नसतो. तो बाल गणेशाला बोलतो, आम्हाला वेडा समजलं का? मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा गणेश आपली गदा फेकून मारतो. त्या सैनिकाला इजा होते. सैनिक सैरावैरा धावत भगवान शंकराकडे येतात, म्हणतात, वाचवा आम्हाला. तेव्हा शंकराला राग येतो, या तुच्छ बालकाची इतकी हिंमत की तुम्हाला त्याने मारले, आता जाऊन त्याला सबक शिकवतो. असं बोलत भगवान शंकर तात्काळ आपल्या नंदीसह तिथे पोहोचले. तेव्हा बालक गणेश त्यांना थांबवतो, कुठे चालले तुम्ही? मी दारात राखण करत आहे. तेव्हा शंकर बोलतात, हे माझेच घर आहे, तू कोण आहे मला थांबवणारा? मला माझ्या घरी जाण्यासाठी कोणी थांबवू शकत नाही. तुम्ही जे कोणी असाल आपल्याला आत येण्यासाठी परवानगी घ्यावी लागणार आहे. तुम्हाला परवानगी नसेल तर तुम्ही आत जाऊ शकत नाही. तेव्हा भगवान शंकर बोलतात, बालका, तू इतका धूर्त कसा आहे? तेव्हा बालगणेश भगवान शंकराला बोलतात, धूर्त तर तुम्ही आहात, जे माझ्या सांगण्यानंतर हे आत जाण्यासाठी प्रयत्न करत आहात. तेव्हा भगवान शंकराला बालगणेशाचा इतका राग येतो, ते बोलतात, माझ्यासोबत वाद घालत आहे तू, मी तुला भस्म करून टाकेल. तेव्हा बालगणेश बोलतो, मी पार्वतीनंदन गणेश आहे, माझे कोणी काही बिघडू शकत नाही. भगवान शंकर गणेशाला बोलतात, आम्हाला आत जाऊ दे. तेव्हा बालगणेश बोलतो, माझ्या मातेचा आदेश आहे, ती जोपर्यंत स्नान करून बाहेर येत नाही तोपर्यंत मी कोणालाही आत जाऊ देणार नाही. तेव्हा शंकर बोलतात, बालका, बाजूला हो. तेव्हा गणेश बोलतो, मी माझा जीव देऊ शकतो, परंतु मातेचा आदेश मोडू शकत नाही. मातेचा आदेश माझ्यासाठी दगडावरची रेग आहे. तू कोण आहेस बालका? तेव्हा गणेश बोलतो, मी पार्वतीनंदन गणेश आहे. तेव्हा भगवान शंकर बोलतात, तू इतका हट्टी आहेस, इतका हट्टीपणा काही कामाचा नाही. तेव्हा बालगणेश बोलतो, मी तुम्हाला आणखी सांगतो, तुम्ही इथून जा, नाहीतर पछतावा होईल. तेव्हा भगवान शंकर बोलतात, तुझी इतकी हिंमत. आणि दोघांच्यामध्ये लढाई सुरू होते. गणेश व भगवान शंकर यांच्या महायुद्धाने संपूर्ण ब्रह्मांड हादरते. सर्व देवता भगवान शंकराजवळ पोहोचतात, बोलतात, बालका तू जिद्द करत आहेस ते चुकीचं आहे आणि इथे का आला आहेस तू? तेव्हा ते बोलतात, बालका तू भगवान शंकराची माफी माग. तेव्हा गणेश बोलतो, चूक त्यांची आणि मी का माफी मागू, हे कधीही शक्य होणार नाही. तेव्हा देवता बोलतात, भगवान तुम्हीच या बालकाला माफ करा, बालक आहे, हट्टी आहे, माफ करून द्या. तेव्हा भगवान शंकर बोलतात, तुम्हाला नाही माहिती या बालकाने आमचा किती अपमान केला आहे, मी असेच सोडणार नाही, मी याची शिक्षा त्याला देणार. असं बोलत तेव्हाच गणेश बोलतो, मला हरवू शकत नाही आणि मला शिक्षा देण्याचं बोलताय. तेव्हा देवता दोघांना विनंती करतात, या वादाला इथेच थांबवा. तेव्हा गणेश बोलतो, मी हे नाही थांबवणार. भगवान शंकर पण बोलतात, हे नाही थांबवणार आणि बालकास याची शिक्षा देणारच. असं बोलत भगवान शंकर पुन्हा युद्धाला सुरू करतात. पुन्हा देवता बाल गणेशाला बोलतात, बालक आता तरी भगवान शंकराची माफी माग. हे पाहून भगवान शंकराला आणखीनच राग येतो. ते बोलतात, आत्तापर्यंत मी तुला माफ केले असते, पण आत्ता मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा गणेश हसायला लागतो. तेव्हा भगवान शंकराला आणखीनच राग येतो आणि बोलतात की तू माझा राग वाढवत आहेस. तेव्हा गणेश बोलतो, राग करून तरी तुम्ही काय करणार आहात, एका छोट्या मुलाकडून हरत आहात. हे ऐकताच भगवान शंकराला अति क्रोध येतो आणि भगवान शंकर हे गणेशाचे शिर त्रिशूळाने छाटून बाजूला करतात. पूर्ण ब्रह्मांडात गलबत होतो. गणेशाचे मुंडके दूर जाऊन पडते, ज्याने भूकंप येतो. सर्व देवता अपशकुनांच्या गोष्टीने हलतात. तेव्हा गणेशाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून माता पार्वती धावतच बाहेर येते. आवाज येते, गणेश गणेश बाळ गणेश कुठे आहेस तू? माता पार्वती बाहेर येऊन हे पाहत असते तर तिला धक्काच बसतो. आपला बाल गणेश हा आडवा पडलेला आहे आणि त्याचे धड दिसते फक्त. ती रागाने लाल होते. माता पार्वती रागाने विनाश करण्यासाठी देवी चामुंडेचे रूप धारण करते. बोलते, मला माझा पुत्र गणेश हवाय, जर असे नाही झाले तर संपूर्ण सृष्टीचा नाश होईल. तेव्हा विष्णू माफी मागतात, माते माफ कर, असे करू नका. तेव्हा माता पार्वती बोलते, मला माझा पुत्र गणेश हवाय, भोलेनाथ भोलेनाथ कुठं आहात तुम्ही? तेव्हा देवता हात जोडून मातेची क्षमा मागतात आणि बोलतात, माते भोलेनाथ आता रागात आहेत, कृपया तुम्ही शांत राहा, आम्ही काहीतरी उपाय काढतो. आणि सर्व देवता भोलेनाथ जवळ येतात, सर्व गोष्ट सांगतात. इतक्यात माता पार्वती आपल्या नऊ रूपात येते.
प्रलयाकडे जात आहे. तेव्हा तिथे भगवान शंकर येतात. पार्वती बोलते, भगवान माझा मुलगा आत्ता जिवंत करा, नाहीतर मी पण माझा जीव सोडून देईल आणि पूर्ण सृष्टीचा नाश होऊन जाईल. तेव्हा भगवान शंकर बोलतात, मला माफ करा देवी, मी आत्ता पुत्र गणेशाला जिवंत करतो. त्याचे मुंडके कुठे आहे? तेव्हा शंकर भगवान व माता पार्वती मुंडके शोधू लागतात, परंतु मुंडके मिळतच नाही. तेव्हा शंकर भगवान विष्णूंकडे जातात. विष्णूला गणेशजींच्या मुखाचा शोध घेण्यासाठी सांगतात. ते पृथ्वीवर येतात आणि सर्व प्राणी सर्व ठिकाणी पाहतात, परंतु त्यांना कुठेही श्री गणेशजींचं मुख सापडत नाही. तेव्हा भगवान विष्णूंना एक युक्ती सुचते आणि ते म्हणतात, जो पण प्राणी सर्वात आधी दिसेल आणि जिची आई आपल्या बाळाकडे पाठ करून बसलेली असेल त्या बालकाचे मुंडके घेऊन या, त्या प्राण्याचे मुंडके घेऊन या. असं बोलून भगवान विष्णू परत पृथ्वीवरती शोध सुरू करतात. त्यांना सर्वात प्रथम हत्ती दिसतो. ती हत्तीन आपल्या पिल्लाकडे पाठ करून झोपलेली असते. विष्णू त्या हत्तीच्या पिलाचे मुंडके घेऊन शंकर भगवानाकडे येतात. तोपर्यंत भगवान शंकर माता पार्वतीला म्हणत असतात, देवी माझ्यासमोर दुसरा पर्याय नाही. तेव्हा माता पार्वती बोलते, कसेही करून माझ्या पुत्र गणेशाला जिवंत करा. भगवान शिवशंकर आपल्या हातात ते हत्तीचं मुख घेऊन शंकर भगवानकडे येतात. तोपर्यंत भगवान शंकर माता पार्वतीला म्हणवत असतात, देवी माझ्यासमोर दुसरा पर्याय नाही. तेव्हा माता पार्वती बोलते, कसेही करून माझ्या पुत्र गणेशाला जिवंत करा. भगवान शंकर त्या धडाला ते हत्तीच्या बाळाचे मुंडके लावले जाते आणि बालक जिवंत होतो, उठून बसतो. माता पार्वतीचा राग शांत होतो. ती पुत्र गणेशाला आनंदाने मिठी मारते.